राजकीय जो प्रवास मी सुरू केला आहे त्याची थोडीशी पार्श्वभूमी या ठिकाणी मी थोडी इच्छितो मागच्या पंधरा वर्षामध्ये शुगरच्या उद्योग समूह उभा केला बऱ्याचशा शुगर इंडस्ट्रीमधले जे काही टेक्निकल बॉडी इन्वॉल्व्ह केल्या ॲग्रिकल्चरमधल्या काही गोष्टी शेतकऱ्यांना निगडीत असलेल्या त्याच्यामध्ये काही डेव्हलपमेंट्स केल्या हे सगळं करत असताना सर्वसामान्य शेतकऱ्यांचे तिथं संपर्क घेत गेला होता आणि त्यांच्यासोबत काम करत असताना असं लक्षात आलं की आपल्या भागातल्या शेतकऱ्यांच्या मना किंवा कामगारांच्या मना किंवा कारखान्यासोबत काम करणारे जे काही छोटे मोठे उद्योजक असतील कोण साधा भंगारवाला असेल किंवा एखादा सप्लायर असेल तर यांच्या अडचणी बऱ्याचशा अशा लक्षात आल्या की प्रशासकीय यंत्रणेमध्ये पण काही कामं असतात परंतु एक उद्योजक म्हणून तिथं तितकी दखल प्रशासन घेत नाही मग आपल्या हातात जे काही विषय आहेत तेवढे मी माझ्या करत गेलो करत आहे मे बी संपूर्ण अपेक्षा मी कोणाच्या पूर्ण करू शकलो नसेल परंतु मी निराश तर नक्कीच केलं नाही कोणाला आणि हे करता असताना आजूबाजूच्या सर्व आपल्या जनसामान्यातून एक असा माझ्यावरती एक प्रेमळ दबाव आला किंवा तुम्ही पुढं आलं पाहिजे आणि हे राजकीय भूमिका घेतली पाहिजे दोन हजार चौदापासून जेवढे मोदी गव्हर्नमेंट आले तेव्हापासून जे काही इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट झाले किंवा एक विचार जो मला पटत गेला त्यामुळं मी भाजपच्या विचारांचा होत गेलो जसं काही इंडस्ट्रीसाठी समजा इथेनॉल प्रोग्राम आलो दोन हजार सोळाला त्यानंतर दोन हजार वीसला सीएनजीचा प्रोग्राम आला त्यानंतर पोटेश पेटल्या आला तर मला असं लक्षात आलं की हे एका औद्योगिककरणाला किंवा विकासाच्या दृष्टीनं हा पक्ष खूप पॉझिटिव्ह आहे आणि आपल्या विचाराशी मिळता जुळता आहे हे लक्षात आल्यानंतर मी त्याच पक्षाशी थोडंसं काही कामानिमित्त गडकरी साहेब असू द्या मुख्यमंत्री साहेब असू द्या किंवा बावनकुळे साहेब असू द्या ह्या सगळ्यांशी माझा संपर्क येत गेला आणि छोटे मोठे विषयाचं डिस्कशन होत गेलं त्यानंतर ज्यावेळी पक्ष इलेक्शनची चर्चा जोरात सुरू झाल्यानंतर मी नाना पक्षाला सांगितलं होतं की तुम्ही मला पक्षात तिकीट दिलं तरच मी उभारणार नाही तर मी उभा राहणार नाही दुसऱ्या कुठल्या पक्षात मी क्लिअर सांगितलं होतं कारण माझं राजकारण करणं हे मी लोकांसाठी करतो हे निष्प्रूपणे करणार आहे आणि यामध्ये मला काय वैयक्तिक असं काय मला अँबिशन नाही आहे की बाबा मला हे व्हायचं आहे ते व्हायचं आहे परंतु ज्या ठिकाणी आपण जाणार आहोत समजा मी जिल्हा परिषद निवडून गेलो ते काम ते तर तिथं लोकांची कामं करता आली पाहिजेत ना दुसऱ्या पक्षातून निवडून गेलं तर मग कामही होणार नाही आणि मग ते करिअर सुरू व्हायच्या आधी संपून जाईल तर त्याला एक थोडासा लॉंग टर्म विचार करून पुढच्या वीस पंचवीस वर्षाचा किंवा एक पॉझिटिव्ह विचाराचा पक्ष आहे या विषयानं मी खरंतर याच्यामध्ये प्रवेश केला आणि पक्षाने माझी चांगली दखल घेतलेली आहे बाकी आता शिंदेसाहेबांना माहीत आहे मी मतदारसंघामध्ये होम टू होम वस्ती टू वस्ती फिरतोय आहे सध्या लोकांचा उत्साही चांगला आहे रिस्पॉन्स चांगला आहे आणि मागच्या पंधरा वर्षामध्ये मी जे काही काम हातात घेतलं आहे कुठलंच काम मी अर्धवट हातात ठेवू किंवा ते ठेवलं नाही ना विदाउट सक्सेस मी कधीच थांबलेलं नाही आणि कुठलीही गोष्ट मी ग्रँटेड कधी घेतली नाही त्यामुळं मला मुळापासून अभ्यास करून प्रत्येक गोष्ट करायचं सवय आहे त्याच पद्धतीनं हा जो काही राजकारणाचा जो काही सुरू झालाय त्यामध्ये मतदार हा मेन पाया आहे तो पाया मजबूत करायसाठी मी प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सध्या करतोय आणि माझ्या हातनं निवडून आलं तर सुद्धा मी काही माझ्या हातनं चांगली काम आहे तेच करेन कुठल्याही विविध वेळेला राजकारण करणार नाही मी एखाद्या काम समजा काही अडचणीमुळे किंवा टेक्निकल बाबीमुळे करू शकलो नाही तर कुणाला त्रास होणार नाही निश्चित त्याची काळजी घेऊन आपण सर्व पत्रकार बंधू इथं आलात अगदी आमच्या खुर्च्या कमी पडत आहेत अकाळे साहेब या आपण सर्व प्रेम माझ्यावर करताय करताय चांगल्या विचारावर करताय पण मला छान वाटते या सगळ्या प्रवासामध्ये तुमचा तुमचं सहकार्य खूप महत्वाचं आहे कधी कुटुंब माझं चुकलं तर माझे काम पकडाल मला सांगा तुम्ही बाबासाहेब तुमचं इथे चुकताय हे म्हणजे हे आम्हाला अपेक्षित नव्हतं तुमच्याकडनं कारण मी राजकारणात प्रयत्न असल्यामुळं काही गोष्टी अजून मला यातल्या बऱ्याचशा डिपली माहीत नाही मी एकदम प्लेन आणि सरळ सगळ्या गोष्टी मी आता सध्या सामोरं जातो प्रत्येक गोष्टीला त्यामुळं आपण जे काही काम हातात घेतले ते शंभर टक्के योगदान देण्याचा माझा निश्चित प्रयत्न असेल आणि भविष्यामध्ये मी कुठलीही अपेक्षा ठेवलेली नाही परंतु ना पक्ष जे मला जबाबदारी देईल कुठलीही देऊ दे माझं काही त्यात म्हणणं नाही आहे तर ते मी पक्ष जे काय जबाबदारी देईल जनता काय जबाबदारी देईल ते मी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करेन एवढंच मी या ठिकाणी बोलतो आपण सर्वजण इथं आला त्याबद्दल आपल्या सर्वांचा धन्यवाद देतो परत एकदा पत्रकार देण्यात तुम्हाला शुभेच्छा आणि या माझ्या प्रवासामध्ये तुमचं सहकार्य तुमची मदत तुमचं प्रेम हे असंच मिळत राहील अशी मी चरणी प्रार्थना करतो जक्रा मी प्रार्थना करतो 고마워, 이동선도 참고도 내 힘내 말마